हाय गाईस, माझ्या SK multi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर वेस्टला आणि हे तुम्ही बघताच आहात इथे आपण दादर स्टेशनला उतरल्यावर जेव्हा नक्षत्र मॉल येतो, नक्षत्र मॉलच्या इकडनं आपण रोड क्रॉस करायचा नेहमीप्रमाणे आणि तसंच पुढे चालत आल्यावर इथे रानडे रोड आहे. हा रानडे रोडवर इथे वामनहरी पेठे तुम्हाला दिसेल. सो वामनहरी पेठेच्या इकडनं तुम्ही क्रॉस केलात की हे तुम्ही बघताच आहात शिल्पा शॉप. तर आज या शॉपमध्ये आपण जाणारच आहोत. आणि इथे खूप छान प्रकारचे तुम्हाला कुर्ते, परत मग ड्रेसेस, टॉप्स, पंजाबी ड्रेसेस मिळणार आहेत. सो आता चला आपण आतमध्ये जाऊन पाहूया. या. सो गाईज, आता आपण आलो आहोत शिल्पा या शॉपमध्ये. हे दादर वेस्टला आहे आणि रानडे रोडला आहे आणि इथे खूप छान प्रकारे फॅन्सी आणि स्टायलिश ड्रेसेस मिळतात. हे शॉप 20 वर्ष जुनं आहे.
आमच्याकडे तुम्हाला kurtis, fancy dress, salwar kameez एकदम रिजनेबल रेंजमध्ये भेटणार. 800-900च्या स्टार्टिंग कुर्तीज वगैरे भेटणार. ड्रेस तुम्हाला आमच्याकडे 1500पासून स्टार्टिंग भेटणार. विथ आम्ही ऑल्टर वगैरे तुम्हाला करून देणार.
आता आपल्याला ड्रेसेस दाखवतील, चला आता आपण पाहूया. सो हा कोणता पॅटर्न आहे?
स्ट्रेट कुर्तीजमध्ये येणार असे.
अच्छा, Pure cotton and ड्रेसचा कपडा पण खूप छान आहे.
Pure cotton.
आणि बघा असा वी नेक टाईप आहे,
मस्तच आहे.
मस्तच आहे आणि ऑरेंज कलर मध्ये आहे.
कलर पण छान आहे.
असे तुम्हाला वेगवेगळ्या कॉटन, खादी कॉटन्स वगैरे, स्लब कॉटन वगैरे असे वेगवेगळ्या कॉटन्समध्ये अवेलेबल राहणार.
छान आहे.
ओके, म्हणजे कॉटन मध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत तुमच्याकडे.
वेगवेगळे प्रकार येणार तुम्हाला.
काय म्हणालेला?
स्टार्टिंग रेंज आमची तुम्हाला येणार 800पासून.
ओके, सो हा कितीला होता?
हा 895चा आहे.
895.
हा आहे 995. हा आहे तुम्हाला 1295.
ओके, खूप छान आहेत आणि लॉंग लेंथ आहे. सो आणि हात पण फुल लेंथचेच आहेत.
पुढं असे शॉर्ट्स कुर्ती वगैरे, असे फ्रॉक स्टाईल वगैरे पण अवेलेबल आहेत आमच्याकडे.
फ्रॉक स्टाईल आहे. आणि आजकाल व्हाईट कलर खूप रनिंग पॅटर्न चालू आहे फ्रॉक स्टाईलमध्ये. हे ॲज अ कुर्ता पण तुम्ही वेअर करू शकता किंवा फ्रॉक पॅटर्नमध्ये पण तुम्ही वेअर करू शकता. हे 2 in 1 आहे.
2 in 1.
Okay, मस्त आहे. हे बघताय तुम्ही, फ्रीलचे हात पण मस्त आहेत.
स्लीव्ज वगैरे सर्व फॅन्सी येणार, बेल स्लीव्ज वगैरे असे येणार तुम्हाला.
वाव, सुपर्ब आहे. आणि हे मस्त फ्लेअर आहे खाली, त्यामुळे अजूनच त्याची शोभा वाढली आहे.
विथ असे रेशम काम आणि सिक्वेन्सचं वर्क येणार असं.
अच्छा, याच्यावर रेशम काम आहे आणि रेशमी काम आहे याच्यावर आणि सिक्वेन्स आहे.
हा, रेशमी काम आणि सिक्वेन्स.
ओके.
हा व्हाईट कलर मध्ये आहे आणि हा 2 in 1 piece आहे. सो हे तुम्ही असं जीन्सवर सुद्धा वेअर करू शकता किंवा आपण नुसतं वन पीस म्हणून वेअर केलं तरी खूप छान दिसेल. हे स्ट्रेट लाईन ड्रेस आहे आणि खूप मस्त दिसतोय. कलर पण ऑरेंज आहे, फुल हातचे स्लीव्ज आहेत. गाईज, तुम्हाला माहिती आहे का, या दुकानामध्ये जेवढे पण कुर्तीज आहेत, ड्रेसेस आहेत, त्याची साईज तुम्हाला एम पासून ते 5XL पर्यंत येणार आहे. सो हे सगळ्यांना मस्त छानपैकी होणार आहेत ड्रेसेस इकडचे. सो गाईज, आता आपण कुर्ते बघून झालेलो आहोत. सो गाईज, आता आपण वन पीस बघणार आहोत, पण तो पण अनारकली पॅटर्न मध्ये. आणि इकडे आपल्याला आणून दाखवले आहेत. सो सर, तुम्ही थोडं सांगता?
असे तुम्ही सांगितल्याप्रमाणे असे कॅटलॉग पीस येणार, one piece gown,
wow, मस्त आहे. सो ह्याची साईज काय आहे?
खूपच सुंदर आहे.
M to XXL, M to XXL पर्यंत येणार.
M to XXL. मस्त आहे आणि फुल लेंथ पण आहे.
फुल लेंथ येणार, 3/4 हँड्स येणार याला.
अच्छा, म्हणजे आतमध्ये ह्याचे हँड्स पण आहेत.
हँड्स पण अवेलेबल असतात.
ओके, म्हणजे ज्यांना शिवलेस घालायचं असेल तर शिवलेस वेअर करू शकतात, ज्यांना 3/4 हँड हवे असतील तेही यांना वेअर करू शकतात. बघा, सुपर्ब आहेत. बघा, मी तुम्हाला लावून दाखवलंय. हा वन पीस आहे अनारकली पॅटर्न मध्ये. सो तुम्हाला बघू शकता तुम्ही, हा किती छान दिसतोय. हे तुम्ही एव्हरी फंक्शन मध्ये वेअर करू शकता. त्याला घेर पण तुम्ही बघताच आहात, खूप आहे. सो हा कोणता फॅब्रिक आहे?
पहिला जो फर्स्ट गाऊन दाखवला त्याच्यामध्येच आहे पटोला फॅब्रिक येणार हा. पूर्ण असं धाग्याचं काम वगैरे येणार याला सिल्कमध्ये.
अच्छा, हा पटोला फॅब्रिक आहे.
हो, सिल्कमध्ये येणार हा.
सिल्क मध्ये. अच्छा, वाव,
पूर्ण बॅक फ्रंट काम येणार.
ओके, मस्त आहे.
सुपर्ब आहे. म्हणजे इथे मस्तपैकी एक डिझाईन बघा ना तुम्ही, मस्त प्रिंटिंग केलेली आहे. हत्तीची स्टाईल मध्ये त्यांनी मस्त डायमंड वगैरे लावून प्रिंट केले आणि बॅक साईड पण तुम्ही बघू शकता प्रॉपर प्रिंटेड आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही फंक्शन मध्ये या कुठल्याही ओकेशनला तुम्ही वेअर करू शकता.
आणि आता नवरात्र पण येतेच आहे आणि दिवाळी पण नवरात्रानंतर येते, त्याच्यामुळे हे नवरात्रात पण घालू शकता, दिवाळीत पण घालू
हो.
याच्यामध्ये तुम्हाला कलर बी अवेलेबल आहेत.
शकता.
अच्छा.
ग्रीन कलर येणार आहे, मरून कलर येणार आहे आणि हा राणी पिंक.
वा, मस्त.
वाव, खूप छान आहे हा पॅटर्न, पटोला पॅटर्न आहे आणि लॉंग गाऊन मध्ये आहे. सो आता तुम्ही बघताच आहात की नवरात्रीपासून ते दिवाळीपर्यंत या दिवाळीनंतर पण तुम्ही कुठल्याही फंक्शनला तुम्ही घालू शकता. ह्याच्यात किती घेर आहे आणि गरबा खेळताना, गोल फिरताना अजून छान दिसेल.
हा इंडो वेस्टर्न आहे पॅटर्न. हा तुम्हाला वन पीस म्हणून पण यूज करता येईल. सेपरेट जॅकेट्स आले. तुम्हाला जॅकेट्स नको तर तुम्ही असं वन पीससारखं म्हणून तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला जॅकेट्स हवे आहे तर तुम्ही जॅकेट्स पण याच्यावरती यूज करू शकता.
मस्त आहे. आणि जॅकेट वेगळं आहे.
तर याच्यावरती सेपरेट असं जॅकेट येणार.
अच्छा, हे पण यूज होऊ शकतं की जॅकेट अजून कुठल्या ड्रेसवर सुद्धा हे मस्तपैकी मॅच होऊ शकतं किंवा ब्लॅक कलर आहे, कशावरही चालेल.
तुम्ही ब्लॅक तुम्हाला अदरवाईज कुठल्या याच्यावरती यूज करू शकता तर छान आहे.
ओके,
एक कॉटनमध्ये वन पीस येणार आमच्याकडे, फुल घेरा,
मस्त आहे. वाव, सो घेर भरपूर आहे त्याच्यामध्ये.
स्मॉल प्रिंट येणार, थोडं
हा,
ह्याला काय म्हणतात?
हलकं One piece.
One piece. तो सर, आता तुम्ही आम्हाला काय दाखवणार आहात?
आत्तापर्यंत आपण कुर्तीज आणि वन पीस बघितले. आता आम्हाला आमच्याकडे तुम्हाला कमी रेंजमध्ये आणि चांगली क्वालिटीमध्ये कॉटनमध्ये 1500 रुपयाला 3 पीस आमच्याकडे अवेलेबल आहे.
ओ वाव, म्हणजे तुम्ही बघू शकता गाईस, 1500 रुपये मध्ये 3 पीस सूट आहेत.
असे 1500 रुपयामध्ये तुम्हाला कॉटन बेसमध्ये तुम्हाला भेटणार 3 पीसमध्ये आणि विथ फॅन्सी दुपट्टा वगैरे असं येणार, फुल कट दुपट्टा येणार आहे
ओके, मस्त आहे.
छान आहे.
वाव, ह्याचा दुपट्टा खूप मस्त आहे, म्हणजे असं भरलेला आहे एकदम.
with pant,
pant पण आहे,
फुल साईज पॅन्ट येणार.
फुल साईज आहे, सुपर्ब. ऍक्च्युली दुपट्टामुळे ह्याचं गेटअप ह्याला जास्त आलेला आहे. खूप छान आहे.
पूर्ण असा बनारसी फॅब्रिकचा येणार तुम्हाला असा
वा, मस्तच
वाव,
दुपट्टा पण असा येणार फुल साईज.
आहे.
बनारसी फॅब्रिकचा आहे, तुम्ही बघू शकता, खूप मोठा आहे आणि मस्त आहे,
खूपच सुंदर आहे.
सुंदर आहे.
आणि त्याची शायनिंग सिल्क सारखी आहे,
हो,
याच्यामध्ये तुम्हाला ही दुसरी एक डिझाईन दाखवतो.
कॉटन सिल्क सारखी.
हा बघा, दुसरा एक फॅब्रिकमध्ये हा सिल्कमध्ये येणार असा तुम्हाला
ओके, सिल्क मध्ये मस्त आहे, डिझायनर पॅटर्न आहे
खूप छान आहे. कलर पण छान आहे, इंग्लिश कलर आहे आणि हा सिल्क आहे, चमकतोय,
आणि शायनिंग पण होते त्याला.
विथ दुपट्टा.
शायनिंग होतोय,
दुपट्टा वेगळा आहे थोडा, नेट टाईप.
मस्तच आहे.
सही आहे.
खूपच छान आहे.
सही आहे, मस्त आहे.
आणि याच्यावर डिझाईन पण आहे अशी.
स्पार्कल येणार आहे सर्व टोटल वर्क.
स्पार्कल डिझाईन आहे, वर्क आहे, मस्तच आहे.
सो तुम्ही बघताच आहात, हे यांच्याकडे मस्तपैकी 3 पीस सूट आहे, ते पण 1500 मध्ये. आणि बाहेर आपण गेलो तर 1500 रुपयामध्ये फक्त तुम्हाला कुर्ता मिळतो, पण इथे सगळं काही अवेलेबल आहे. आणि ह्याचं तुम्ही फॅब्रिक पण तुम्ही बघू शकता, कॉटन सिल्क असं मस्त फॅब्रिक आहे. सो हे तुम्ही ना कुठेही वेअर करू शकता, जसं रिसेप्शनमध्ये, लग्न कार्यात किंवा अजून बरेचसे फंक्शन्स येतील, फेस्टिवल्स आता सीझन आलाच आहे. सो सगळीकडे हा मस्त उठून दिसेल ड्रेस. बघताय तुम्ही, हा डिझायनर पीस आहे. ह्याची ही ओढणी पण खूप शायनिंग करते, खूप मस्त आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान इथे टिकली वर्क पण खूप छान केलेलं आहे, भरलेली आहे पूर्णपणे आणि शायनिंग सुद्धा होते. आणि सेकंड थिंग इथे आहे की हा जो पायजमा आहे त्याच्या खाली सुद्धा ह्यांनी वर्क केलेला आहे, म्हणजे हा तुम्ही लग्न कार्यात वगैरे घातलात ना खूप उठून दिसेल. कुर्ता आहे, गळ्याला तर त्यांनी मस्त वर्क केलंय, हाताला पण इथे खाली बॉर्डरला वर्क केलेलं आहे आणि लास्टला पण यांनी खूप छानपैकी डिझायनर वर्क करून दिलेलं आहे, म्हणजे हा खूप शोभून दिसेल.
वा, खूपच मस्त आहे ग, एकदम डिझायनर पीस आहे. त्याची दुपट्ट्याची लेंथ पण खूप मोठी आहे, साईज पण खूप मस्त आहे आणि मेन म्हणजे दुपट्टा चमकतोय पण छान, खूपच सुंदर दिसतोय. घातल्यावर कोणालाही सूट होईल असा आहे. खूपच छान आहे. खाली बॉर्डरला पण छान वर्क केलाय.
वाव, मस्त आहे.
सुंदरच आहे,
हा कोणता कॉटन आहे?
हा सॉफ्ट कॉटन येणार.
छान आहे, कपडा पण छान आहे.
Okay, soft cotton.
याची ओढणी येणार अशी
वांगी कलर आहे,
वाईन कलरमध्ये
दुपट्टा आहे.
सुंदर आहे दुपट्टा.
विथ पॅन्ट.
ओके.
सिम्पल सोबर आहे. ज्यांना सिम्पल कपडे घालायला आवडतात ना त्यांच्यासाठी हे मस्तच आहे आणि खूपच छान आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला
कलर पण
सही आहे. आणि ह्याचं वरचं पण खूप छान आहे.
डिझाईन
आणि हा
त्याच्यामध्येच एक दुसरी डिझाईन आहे. हा स्लब कॉटन येणार.
सही आहे.
दामणला वर्क वगैरे आहे, साईडला पण वर्क आहे, हँडला पण वर्क, नेकलाईन,
हो, नेकलाईनला पण वर्क आहे.
दुपट्टा पण असा फुल असा फॅन्सी येणार.
ओके, दुपट्टा फॅन्सी वर्क आहे म्हणजे. वाव, मस्त आहे. आणि मोठा आहे, लॉंग लेंथ आहे दुपट्ट्याची,
खूपच छान आहे.
दुपट्टा एकदम फुल कट येणार.
फुल कट आहे.
रोजची डिझाईन पण आहे.
आणि ही पॅन्ट.
बॉटम,
ओके, बॉटमला पण डिझाईन आहे.
आणि हे सगळे सलवारच आहेत, असं
सही आहे.
पॅन्ट.
पॅन्ट.
पॅन्ट वर्क पण खूप छान दाखवलेलं आहे.
आतापर्यंत मी तुम्हाला एकदम 1500चे कलेक्शन 3 पीसमध्ये दाखवलं, सिम्पल आणि सोबर. मी तुम्हाला आता दुसरी डिझाईन दाखवतो आमच्याकडे जे आता दिवाळी नवरात्रीमध्ये जे वापरणार फॅन्सी.
ते डिझाईन्स आहेत. असे
ह्याची रेंज थोडी हाय असेल ना?
हाय रेंज म्हणजे मिड रेंजच आहे.
मिडल.
2500 ते 3000च्या रेंजमध्ये तुम्हाला भेटणार.
ओके.
आता तर तेवढेच रेंज आहेत सर्वीकडे.
हे असे क्रॉप टॉप वगैरे, खाली प्लाझो येणार, डिवायडर प्लाझो.
मस्त आहे. ऑरेंज कलर खूप छान दिसतोय.
खूपच छान आहे.
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर अवेलेबल येणार. असा डिवायडर प्लाझो येणार, फुल कट.
हो. वाव, डिवायडर प्लाझो आहे.
प्लाझोला सुद्धा एवढा घेर कुठे मिळतोय आणि एवढ्या रेंजमध्ये तर मिळणं कठीणच आहे.
सही आहे. घेर खूप आहे हा प्लाझोला पण. मिळणं कठीणच आहे. मस्त आहे.
तर
ओढणी पण तुम्हाला फॅन्सी येणार अशी,
दुपट्टा आहे. ओढणी सुद्धा फॅन्सी आहे. वाव, हे बघा ना.
म्हणजे स्टॉल ओढणी येणार तुम्हाला गळ्यामध्ये वेअर करायसाठी.
सही. सुपर्ब पॅटर्न आहे हा, सुपर्ब आहे. मगाशी आपण ऑरेंज बघितलं, त्याचं हे कॅटलॉग डिझाईन आहे आणि हे थोडं कलर डिफरंट आहे, पण ह्याच्यामध्ये कलर सुद्धा तुम्हाला मिळू शकतात.
एक दुसरी डिझाईन आहे आपल्यापाशी, अशी पाठीमागे नोट्स वगैरे येणार याला, पूर्ण असं थ्रेड काम येणार.
वाव, नॉड मध्ये आहे पाठी.
त्याला पण खाली प्लाझो वगैरे येतो, दुपट्टा येणार असा
अच्छा, सो दुपट्टा आहे. वाव, हा पण मगाच सारखाच आहे, फॅन्सी थोडा दुपट्टा. म्हणजे तुम्ही नेकलेस नाही वेअर केलात तरी हे नुसतं घेतलं तरी खूप छान दिसेल.
विथ प्लाझो असा डिवायडर.
अच्छा, हा पण डिवायडर प्लाझो आहे. वाव, बघताच आहात. मस्त आहे, मस्त आहे, सुपर, सही आहे. म्हणजे याच्यामध्ये कलर्स पण असतील ना तुमच्याकडे?
त्याच्यामध्ये 3 कलर अवेलेबल येणार तुम्हाला, मस्टर्ड येणार आणि राणी पिंक येणार आणि ब्लू.
ओके.
मध्येच हा दुसरा डिझाईन आहे, थोडा लॉंगमध्ये येणार.
ओके.
हा पण प्लाझो आहे,
वा, मस्तच आहे.
आणि हे हात पण आहेत का?
3/4 हँड्स येणार याला.
अच्छा, फ्रंट डिझाईन पण आहे आणि ह्याला बॅक डिझाईन पण आहे.
वगैरे तो पण बॅक डिझाईन पण आहे.
ओके, सुपर्ब आहे.
वा, मस्त आहे. कलर पण सुंदर आहे.
प्लाझो, प्लाझो पॅटर्न.
अच्छा, प्लाझो आहे. हा प्लाझो पॅटर्न आहे.
सुंदर दिसणार.
मस्तच आहे. दुपट्टा पण आहे त्याच्यावर. ओके, सो सगळीकडे असे थोडे फॅशनेबल दुपट्टा आहेत, तुम्ही बघताच आहात. हे मस्त खाली असे गोंडे लावलेले आहेत, छान दिसतंय ते.
त्याच्यामध्ये हा एक दुसरा डिझाईन आहे, बॅक फ्रंट वर्क, नेकलाईनला पण मोतीचं असं वर्क वगैरे येणार तुम्हाला, विथ स्लीव्ज अटॅच येणार.
हम्म. हम्म, हम्म. वा, मस्तच. हम्म.
फिटिंग्स वगैरे पाहिजे तर फिटिंग्स पण आम्ही तुम्हाला करून देणार अवेलेबल.
ह्याला स्लीव्ज पण आहे ना अटॅच?
हो, हे बघ.
स्लीव्ज आहेत,
ओके.
सिल्क प्लाझो येणार खाली,
हम्म. सिल्कचा आहे प्लाझो.
प्लाझो सिल्क
हम्म.
विथ दुपट्टा.
हम्म.
वाव, मस्त आहे दुपट्टा.
छानच आहे दुपट्टा वगैरे. दुपट्ट्याची मेन बॉर्डर लाईन अशी डिझाईन आहे की गळ्यात काही नेकलेस नाही घातला तरी चालेल.
ठीक आहे.
आत्तापर्यंत तुम्ही फॅन्सी प्लाझो वगैरे बघितलं, आता मी तुम्हाला दाखवत आहे स्ट्रेटमध्ये थोडं फॅन्सी.
हम्म.
हे बांधणीचं असं काम वगैरे,
हम्म.
बांधणी डिझाईन आहे.
पूर्ण असं लॉंग कुर्तीज, दामनला वगैरे काम येणार. असे खाली पॅन्ट येणार याला, फुल कट पॅन्ट फुल साईजमध्ये येणार, विथ दुपट्टा येणार असा बॉर्डर.
बांधणी दुपट्टा खूप छान दिसतोय, एकदम मस्त आहे.
विथ बॉर्डर सहित.
वा, मस्त.
विथ बॉर्डर आहे. वाव,
बांधणीचा दुपट्टा आणि त्याला बॉर्डर, म्हणजे
हँडवर्क नेकलाईन वगैरे येणार,
एकदम भारी,
साडीच्या बांधणीच्या साडीला बॉर्डर असते तसं वाटतंय. छानच आहे.
सुपर्ब आहे.
विथ हँडवर्क येणार याला, नाजूक काम, नेकलाईन वगैरे येणार तुम्हाला याच्यामध्ये सर्व.
ह्याच्या स्लीव्स पण असतील ना?
3/4 हँड येणार, फिटिंग वगैरे आम्ही सर्व करून देणार फ्री ऑफ कॉस्ट.
तुम्हीच करून देता अल्टर वगैरे? Okay, free of cost.
okay,
वा, मस्त.
पॅन्टला पण असा वर्क वगैरे येणार ऑल ओव्हर, सर्व हँडवर्क येणार याला, फुल कट साईज येणार, कमरेला इलास्टिक वगैरे, फुल कम्फर्टेबल फ्रीमध्ये साईजमध्ये, पट्टा बॉर्डर सहित फुल वर्क ऑल ओव्हर येणार, दामनला काम वगैरे फुल येणार याला,
हम्म. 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 हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. खूपच मस्त आहे.
नेकलाईन.
खूप मस्त कलर आहे.
छान वाटतंय.
पार्टीवेअर आणि फंक्शन, फेस्टिवल ऑल.
पार्टी वेअर आहे बघ,
तुम्ही गेट टुगेदर पण यूज करू शकता, फेस्टिवल पण, बर्थडेसाठी पण तुम्ही यूज करू शकता.
हां, गेट टुगेदर सर्वाला. आणि हा उठून दिसतोय मेन म्हणजे.
छान आहे,
बनारसी सिल्क आहे ना?
हो, बनारस.
मस्त आहे.
मस्तच आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला आता दुसरी व्हरायटी दाखवतो गाऊन्समध्ये. हे लॉंग पार्टीवेअर गाऊन येणार.
हम्म. ओ वाव,
ओ वाव, मस्तच आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला अलग अलग डिझाईन्स, अलग अलग कलर,
खूपच सुंदर आहे.
हो, मध्ये कट वगैरे सही, हाताला पण डिझाईन आहे.
दुपट्टा पण तुम्हाला असा फुल वर्क वगैरे येणार,
सही, दुपट्टा पण भरलेला आहे. वाव, सही आहे.
पॅन्टला पण बॉटमला पण खाली असा वर्क वगैरे येणार.
साधारण असे ड्रेस बऱ्याच सेलिब्रिटीने घातलेले बघितले व्हिडिओमध्ये.
हो, कलर खूप छान आहे, सही आहे,
खूपच छान आहे हा. भारी आहे.
सुपर्ब, भारी आहे.
ह्याच्यात कलर येतात का अजून?
कलर याच्यामध्ये सिंगल येणार, तुम्हाला डिझाईन्स अलग अलग भेटत जाणार.
ओके.
कोणतं पॅटर्न दाखवताय?
हे गाऊन आहे, मल कॉटन बोलतात त्याला. फुल असं नॉर्मल फेस्टिव्ह किंवा ऑफिसवेअरसाठी तुम्ही यूज करू शकता.
ओके, सही आहे. घेर पण छान आहे, मोठा आहे, सही आहे. प्रिंट पण चांगला आहे, हातावर पण फुल प्रिंट आहे, दुपट्टा पण आहे.
विथ दुपट्टा पण याला मोठे साईज येणार,
वाव आहे, म्हणजे याच्यावर पण डिझाईन केली आहे, वर्क केलेलं आहे, सही आहे. आणि हे पॅन्ट आहे का?
विथ बॉटम.
बॉटम. ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला अलग अलग डिझाईन, 3 पीस पूर्ण येणार गाऊन.
म्हणजे 3 पीस आहेत, 3 पीस आहेत पूर्ण. हां.
सो हा पॅटर्न खूप छान दिसतोय आई तुझ्यावर, मस्तच आहे, सुपर्ब डिझायनर आहे.
आणि याला घेर पण खूप आहे आणि याला प्लस पायजमा पण आहे.
हो,
3 पीस आहे हा, खूपच छान आहे.
3 पीस सूट आहे,
कॉटन तर एकदम मस्तच कॉटन आहे.
छान आहे.
गाऊन्समध्ये येणार
अच्छा,
याला काय म्हणतात पण या ड्रेस मटेरियलला?
गाऊनच, हां, cotton gown, cotton gown,
नुसतं गाऊनच, cotton gown.
cotton gown हे पॅटर्न आहे.
Okay.
Okay, ठीक आहे.
cotton gown.
हे दाखव.
हा पण कॉटन गाऊनच आहे, फुल कट फुल लेंथ.
हं. खूप सुंदर आहे.
वाव, सुंदर आहे, मस्त आहे.
त्याचा दुपट्टा पण येणार,
हँडवर्क पण खूप छान केलंय. दुपट्टा पण छान आहे.
पॅन्टला पण असं लेस वगैरे येणार खाली बॉटमला.
ओके, सही आहे.
दुपट्टा ओपन करून
अंगारका पॅटर्न म्हणतात.
अंगरखा पॅटर्न बोलतात.
अच्छा,
असा दाखव,
खूप लॉंग आहे ना दुपट्टा?
हो. आणि
फुल कट.
पुष्कळच आहे. मस्तच आहे लॉंग.
ह्याच्यावर तर खूप सुंदर उठून दिसेल आणि ह्याला अंगारका पॅटर्न म्हणतात. सही आहे.
खूपच सुंदर आहे.
इथे बघताच आहात, रेडीमेड ड्रेस तर मिळतातच, त्याबरोबर तुम्हाला इथे ड्रेस पीस सुद्धा मिळतील. तुम्ही बघताय, मस्तच आहे. अजून एक पॅटर्न आहे, असे सुपर्ब आहे.
हे असे फॉर्मल शर्ट्स वगैरे पण आमच्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही जीन्स ट्राउझरवरती दोन्ही याच्यावरती यूज करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स पण आहेत, अलग अलग डिझाईन्स अवेलेबल आहेत. साईज पण तुम्हाला M to 5XL तुम्हाला भेटणार.
हं. हं. म्हणजे तुमच्याकडे टॉप पण डिझायनर टॉप वगैरे सगळे मिळतात आणि हे ऑफिस स्टाईल टॉप्स पण मिळतात.
ऑफिस स्टाईल आहेत, ऑफिस वेअर तुम्ही कॅज्युअल फॉर्मल दोन्ही याच्यावरती यूज करू शकता.
हां. हां, फॉर्मल वगैरे.
आम्हाला दाखवता का ओपन करून?
हे ओपन करून दाखवा ऑफिस स्टाईल.
हे असे तुम्हाला शर्ट स्टाईल येणार असे
बरेच लोकं ते शोधत असतात ना. हां, शर्ट स्टाईल.
वाव, मस्त आहे.
आणि इम्पॉर्टेड फॅब्रिकमध्ये येणार सर्व.
म्हणजे फॉर्मल वेअर आहे.
हं, कपडा पण चांगला आहे.
याच्यामध्ये तुम्हाला लखनवी स्टाईलमध्ये पण असे येणार.
हं.
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स वगैरे अवेलेबल आहेत.
हं, हं.
कलर्स पण बरेच मिळतील याच्यात.
असं तुम्हाला कॉलर नेक वगैरे पाहिजे तर कॉलर नेक पण येणार,
हं.
अच्छा, collar neck.
शेपमध्ये with collar.
Okay, V shape collar आहे. माय ऑफिस स्टाईल आहे प्रॉपर.
ओके.
तर तुम्ही बाहेर कुठे पिकनिक वगैरे घातलात
हं.
पिकनिक वगैरे तरी यूज करू शकता तुम्ही.
तरी खूप छान दिसेल.
हं.
ओके.
याच पॅटर्नमध्ये माझ्याकडे सर्व तुम्हाला असे अवेलेबल कॅटलॉग पीस भेटणार. सर्व प्रकारचे तुम्हाला लॉंग लेंथ, मिड लेंथ सर्व अवेलेबल येणार. अशी मिडी स्टाईल पाहिजे, मिडी स्टाईल वगैरे पण येऊ शकते.
ओके.
याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता तुम्ही अशी अलग अलग डिझाईन्स पण येणार.
हां, हां.
फ्लोरसन प्रिंट प्लेनमध्ये पाहिजे तर प्लेनमध्ये, लखनवीमध्ये पाहिजे लखनवीमध्ये पण अवेलेबल आहेत आमच्याकडे.
हं. आता आपण बघितलं ते. हां. ओके.
आणि खूपच चीप रेंजमध्ये येणार, 800-900च्या रेंजमध्ये तुम्हाला येणार.
ओके. मोराचा डिझाईनवाला छानच आहे. खूपच सुंदर आहे. आणि आजकाल ह्या ऑफ व्हाईट ड्रेसची पण खूप फॅशन चाललेली आहे.
हो. तुमचा माल मुंबईमध्येच जातो की मुंबईच्या बाहेर सुद्धा जातो?
नाही, ऑनलाईन पण आम्ही पाठवतो. तुम्ही मला ऑनलाईन पाहिजे तर ऑनलाईन पण आम्ही देऊ शकतो किंवा आम्हाला इंस्टाग्रामचं पेज आहे ते तुम्ही इंस्टाग्रामवर पण पाहून देऊ शकता. आणि आमचा शॉप एकदम दादर स्टेशनच्या एकदम नजदीकच आहे. रानडे रोडला वामनाच्या पेठेच्या एकदम अपोजिटच आहे शिल्पा शॉप.
अच्छा, तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर दिला तर त्याच्यावर व्हॉट्सअप केल्यावर येऊ शकतं.
येऊ शकतो.
Okay, thank you.
Welcome.